Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
RATNAGIRI-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवाराला धमकी देण्यात येते. कोकण प्रादेशिक पक्षाचे पुरस्कृत उमेदवार शकील सावंत अपक्ष उमेदवार यांनी धमकी आल्यामुळे पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. रत्नागिरीच्या पोलीस अधीक्षकांकडे संरक्षणाची मागणी केली असून फोन आणि सोशल मीडियावरून ही धमकी देण्यात आली असल्याचं सावंत यांनी सांगितलंय. निवडणूक लढतोय ते जातीसाठी नाही तर विकासासाठी. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर कोकण प्रादेशिक पक्षाच्या धमकीचा आरोप आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतील राजकीय वातावरण तापू लागल्याचं आता पाहायला मिळतंय.
नेमकी काय तक्रार केली?
आज मी तक्रार याच्यासाठी केली की मला प्रोटेक्शन पाहिजे. मला धमक्याचे कॉल येत आहेत आणि व्हायरल मेसेज होत आहेत. मी आज जे लोकसभा इलेक्शन लढतोय हे कुठल्या जातीवर लढत नाही आहे, विकासासाठी लढतोय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसारखी जो विकास झाला नाही त्याच्यासाठी लढतोय. म्हणून मी आज तक्रार अशा केली आहे की मला प्रोटेक्शन पाहिजे, कारण की मी गावगाव जातो आहे. माझ्याकडे काय एवढे मोठे कार्यकर्ते नाही आहेत आणि मी स्वतः चार पोरं घेऊन मी डोर टू डोर प्रचार करतो आहे. तर मी आज अर्ज टाकलेला आहे आणि मला प्रोटेक्शन भेटलं तर चांगलं होईल.
काय सांगा?
बघा, जसं आमचा हा उमेदवार आहे, हा एक विकासाच्या मुद्द्यांवरती लढणारा हा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती कुठेही जाती धर्म याचा उपचार करून किंवा धर्माच्या नावावरती कुठेही प्रचार करत नाही आहे. तर एक व्हायरल मेसेज फिरतोय, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक स्थानिक नेते आहेत नदीम सोलकर म्हणून, ते असं म्हणतायत की मुसलमान जे आहेत ते आता जागलेले आहेत आणि अपक्ष मुसलमान उमेदवार हा एकच आहे. अपक्ष मुसलमान उमेदवाराला मतं देणं म्हणजे भाजपला अप्रत्यक्षपणे मदत करणं असा त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यासोबत अशीही अपील केलेली आहे मुसलमान अल्पसंख्यांना की यांना धडा शिकवा, म्हणजे शकील सावंत यांना धडा शिकवा. म्हणून आम्हाला भीती आहे की उद्या आम्ही जर कुठेही राजीवाडे असो किंवा नौकल असो किंवा कर्ला असो, तिथे प्रचार करायला जेव्हा आम्ही जाणार तर आमच्यावरती हल्ला व्हायची शक्यता आहे. आमच्याकडे आम्ही अपक्ष उमेदवार आहोत म्हणून आमच्याकडे कार्यकर्त्यांची जी काही फौज नाही आहे, पण आम्हाला पोलीस प्रोटेक्शन भेटलं तर लोक कुठेतरी एक वचक असेल आणि पोलीस प्रोटेक्शनचा आज आम्ही अर्ज दिला आहे. SP साहेबांकडे आम्ही विनंती केलेली आहे. आम्हाला वाटते 100% आमचा अर्ज मान्य होईल आणि आम्हाला प्रोटेक्शन भेटेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.